शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, काय होतं माहिती आहे का, कधी कधी कामाच्या गडबडीत जास्त कामाचा ताण असल्यावर, अगं डोक्यात अनेक विचार असल्यावर काही काही निर्णय चुकत आहेत. मात्र निर्णय चुकल्याच्या नंतर हार मानून चालत नाही, आपल्याला त्याच्यावर काही ना काही तोडगा करावाच लागतो आहे. तर तसंच झालं आहे बघा आपल्याला ह्या वळीच्या संदर्भात. आता तुम्ही म्हणता त्याच्यात काय चुकायचं आहे, काय चुकलं तुम्हाला सांगतो मी. हे वळीचं काम चालू असताना एक ह्या इथून ही जी खोटी पाहू शकतात का, इथपर्यंत वळीचं काम सुरू होतं. पण काम सुरू असताना अचानक काहीतरी काम निघलं आणि काम निघल्याच्या नंतर आपल्याला दुसरीकडे जाण्यात आलं. म्हणजे आपल्या घरचे जे माणसं आहेत का दुसरीकडे गेले वडील, दुसरीकडे गेल्याच्या नंतर जे वळे रचणार आहेत का ते वळे रचणार वयस्कर आहेत, त्यांचे हातपाय हालत येतं आणि वयामानाने समजा त्यांना काम होत नाही. पण तरी पण काही काही गोष्टी समजा पोटामुळं म्हणा कशामुळं म्हणा त्या करावंच लागतात. मग त्यांनी काय केलं, त्यांच्या सोयीचा विचार केला, कोणाच्या, त्यांच्या. आणि त्यांनी ही जी खोटी दिसते का या खोटीपासून स्पष्ट ओळखू येतं आहे, इतकं डबडं त्यांनी एक्स्ट्रा लावलं. आता लावल्याच्या नंतर त्यात काय बिघडलं नाही, पण वळे मोठी झाली. वळे मोठी झाल्याच्या नंतर जेवढा कडबा होता का तेवढा कडबा रचण्यात आला. आणि कडबा रचून झाल्याच्या नंतर वरची जी गोम असते का कोपीसारखी, ते गोम काढण्यासाठी आपल्याकडे कडबा शिल्लक राहिला नाही. परिणामी सगळी वळे लावून झाली. लावून झाल्याच्या नंतर जे वरची जे तुम्हाला टाळू दिसते का तितकाच कडबा राहिला आणि त्याच्यावर पुन्हा लावायला त्या अर्धवट काम राहिलं. पुन्हा उभ्या पेंड्या लावायला म्हणजे कडबा खूप लागला असता. एक अंदाजे तरी एवढी लांब वळे म्हणलं का दोनशे तीनशे कडबा अजून एक्स्ट्रा लागला असता. आणि आपल्याला आपण वैरण कोणची विकतच नाही तर जे आहे का ते सांभाळून ठेवतो होतं. आणि जुनीच वळे मी तुम्हाला दाखवतो बघा, त्या बघा तिथे तर वळे तितका कडबा जुना शिल्लक आहे. इतका कडबा शिल्लक असून जे असून हे समोर इकडे शेड आहे बघा, हे आपलं हे झूम केलं आहे बघा. हे शेडमध्ये हे जे पत्रे आहेत का एवढे इतकं भुसकट आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला जर सांगायचं झालं तर पाच पाच फुटावर मेळ आहे बघा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, पाच चौक वीस, वीस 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 ते पंचवीस फूट आणि उंच नऊ फुटाचं शेड आहे आणि बारा फुटाचे त्याच्यावर पत्रे आहेत. तेवढं शेड अगदी ठासून भरलेलं आहे, म्हणजे दोन तीन बॅगचं ते भुसकट गळगळ भरण, जास्त बी भरू शकते बरं का. मग विकत घेण्याचा सवालच नाही.
मग त्याच्यामुळं हे काय केलं माहिती का, आपण जे शेकारण्याचं नियोजन आहे का ते पूर्णपणे पत्रांनी शेकारले. आता तेच जरा तुम्हाला सांगण्यासारखं वाटलं म्हणून त्याचाच व्हिडिओ आपण बनवायला होता. आता तुम्ही म्हणता पत्राचं त्यात काय एवढं विशेष आहे, पण पत्र टाकलेत कसे, जसे वळे आहे का तसे पूर्ण आपण पत्रे टाकलेले आहेत. आता वळईची बाजू ही पूर्व पश्चिम आणि मराठी भाषा साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर खालतीवरती, तर पत्र बी खालतीवरती टाकले. ह्याच्या अगोदर आपण एक दोन वेळेस आपला प्रसंग आलता, पण तिथं आपण पत्र कसे टाकले होते की असे टाकले होते, इकडे त्याच्या नाल्या घातल्या होत्या. आता हे पत्र पूर्व पश्चिम आहेत ना, तर आपण दक्षिण उत्तर टाकले होते. ते पत्र टाकून बांधले बी होते, बांधून त्याच्या वजं बी ठुलतं, पण बरेच वेळेस हवा आली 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 म्हणलं का ते पत्र उडून जात होते. पण हे जे पत्र आहेत का, हे पत्र टाकल्यापासून अगदी ते हल्ले पण नाहीत. आता आपण बांधलं आहे कसं बघा, तुम्हाला मी दाखवतो. आता पलकड्या कडीचं पत्तर आणि हे पत्तर हे पत्तर या दोघाची काय केली, जोड घातली आपण. ही तार आहे का, ही तार बघू शकतात त्या पत्राच्या वरी गेलेली नाही, ह्या पत्राच्या खाली गेलेली. म्हणजे ह्या पत्राला जी तार गुंतविली का ती पलकड्या पत्राला गुंतविली. आता इथं बघू शकतात तुम्ही, इथं बी तसंच आहे. या बघा, ह्याची आणि पलकड्या पत्राची जोड घातली अगोदर सुरुवातीला, मग नंतर वरचे पत्र टाकले आणि वरचे पत्र टाकल्यानंतर पुन्हा बांधले. बांधल्याच्या नंतर इथं खुटी बघा, ही खुटीला आपण ठोकून घेतले, तर ते पत्र हालत नाही, डुलत नाही, काय नाही. अगदी कवर दोन वर्ष जरी राहिले का, तीन वर्ष जरी राहिले का, तरी पण पत्राला काहीच होणार नाही. बघा पाठीमागचा भाग हे बघू शकतात पूर्णपणे गोलामध्ये झाला आहे, भिजण्याचा तर स्वाटच नाही. हे बघा पूर्ण खुट्या ह्याला ठोकल्या तर. आणि ते म्हणलं तसं तिकून जी त्याची साखळी घातली का ह्या पत्राला घेतली अगोदर ते आणि हे पत्तर, त्याच्यानंतर हे पत्तर बघू शकता. तर तर चार एक चार चार दोन्ही आठ आणि चार एक बारा पत्र याला लागलेत बघा, कारण ओळीची लांबी जास्त आहे आणि भिजण्याचं ह्याचं काहीच अडचण नाही. तसं कोणते जरी निर्णय चुकलं, काही जरी झालं तर त्यात हार मानायची नाही, घाबरून जायचं नाही. त्यात काय करायचं माहिती का, पर्याय शोधण्याचा प्रयत्न नक्की करायचा बरं का. तर शेतकरी बंधूंनो, एक दोन चार दिवसापासून मला हे व्हिडिओ बनवायचा होता बघा. तर जसं काम भेटेन, जसं मला वेळ भेटेन का तसं व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न मी करत असतो बरं का. आता ह्या बघा, हे पाहू शकता, शेकण्यासाठी आपण गव्हाचं भुसकट देखील इथं आणून उपलब्ध करून ठेवलं होतं. या कडी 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 काटानं पाला पाचोळा पण ठेव ठेवला होता, पण हे कडबा कमी पडायच्या योगाने आपल्याला ती अडचण आली, ती अडचण बी आपण या पत्राच्या ह्याने दूर केली बरं का. आणि सुरुवातीला पुन्हा इकून तोंडाला इकून इकून फोडायची बाजू आहे ना, थोडे पत्र कमी होते म्हणून इथं ताडपत्री बी टाकली बरं का. तर शेतकरी बंधूंनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत राम राम.